सिंहासन सन्मान घालोनिया उच्चासन बैसला हनुमान सावधान दशानन लक्ष्मणी.
प्रभो रामचंद्र भगवान की जय. गणपतीला नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. कथा फार सुंदर आहे, सुंदरकांड आहे आणि सुंदरकांडामध्ये हनुमंतरायाचा प्रताप आहे आणि ही कथा आहे आणि चालली कुणाच्या दरबारात हे बी माणसाला कळायला पाहिजे महाराज. त्यावेळेस कथा सुंदर आहे आणि त्यावेळेस ज्या वेळेस महाराज ही महाराज काहीतरी गमजा घेणं काय करणं मागून मला पुन्हा कथेचं भान राहत नाही महाराज. त्यावेळेस सांगायला सुरुवात केली महाराज, हनुमंतराया कुठं गेलेत? राजा रावणाच्या दरबारात. आणि ज्यावेळेस रावण सिंहासनावर बसलेला होता आणि त्याच्यापेक्षा उच एक हातभर सिंहासन उच केलं आणि मात्र समोरासमोर बसले आणि बसल्यानंतर आता काय बोलते, कोण कसं बोलल ह्याच्यावर जरा ध्यान देऊन ऐका म्हणले.
जैसा सिंहा पुढे गजाचा दर्प की गरुडा पुढे कापती सर्प, तैसा देखोनी कपी प्रताप महाकंप रावणा.
जसा एखादा मोठा सिंह असावा आणि सिंहाच्या पुढे एखादा कोला असावा, तसं म्हणले एखादा मुंगासा असावा आणि मुंगसा पुढं साप असावा, तशा अवस्था झाली महाराज. आणि तशा अवस्थेमध्ये हनुमंतराया समोरासमोर बसले आणि बसल्यानंतर राजा रावणाच्या मनामध्ये काय अवस्था होऊ लागली रावणाची.
जव रावण देखे भयभीत तव विभीषण इंद्रजित संयुक्त लंकेशाशी बुद्धी सांगत की अवध्य हनुमंत सर्वता.
त्यावेळेस सभेमध्ये मात्र रावणा समोर बसलेत महाराज आणि रावणाला बोलायला सुरुवात केली. इंद्रजित उठलेले आहेत आणि इंद्रजित उठल्यानंतर बिभीषणाला नमस्कारच केला. म्हणले बिभीषणा आणलंय धरून धरून आणलंय, पण इथे येऊन तरी आता राजा रावणाचं काय करीन मला वाटाना, असं इंद्रजित बिभीषणाला बोल लागले.
मारू जाता हनुमंतासी तेने गांजिले महावीरासी, पुच्छ निर्दाळिले सैन्यासी, तो कपी कोणासी नाटोपे.
वा बिभीषणा ऐक म्हणले, इंद्रजित बिभीषणाचा बोलतोय महाराज. म्हणले ह्यानं काही साधं केलंय का? म्हणले अशोक वनात जो जो गेला ना त्याचा निपांत केलाय, बांधाय गेलं तरी हे बंधनात जात नाही, आणि सोडायचं म्हणलं सुटत नाही, पुढं जाऊन संग भांडायचं म्हणलं जमत नाही. असं तर वानर आहे. आणि रावणाच्या समोर बसलंय आणि बसल्यानंतर रावणाचं काय करतंय काय नाही मला काही विश्वास नाही म्हणला.
तरी भुजबावया हनुमंता श्रीराम अर्पावी सीता आणि शरण रिघालिया रघुनाथा आम्हा समस्ता कल्याण.
वा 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 हात जोडले महाराज, हात जोडून विनंती कोण करताय? इंद्रजित विनंती करतो. आणि विनंती केल्यानंतर सांगितलं, म्हणले तुम्ही काय करा, ही सीता आहे ना, सीता रामाला अर्पण करा. आणि सीता जर रामाला अर्पण केली, रामाला जर शरण गेलो तर आपलं जन्म मरण चुकल. अशी अवस्था आहे. कोण कोणला म्हणते मला आणि कळालंच नाही महाराज. बोला.
जे श्रीरामाचे एक वानर केवळ तेही पाले खाईर
वा वा बरोबर, वा वा
ते नाटोपे आमाती दुर्धर मग आले रघुवीर कोण साहे.
बिभीषण विनंती करतात आणि काय म्हणू लागले, रामाला अर्पण सीता केल्यानंतर, आणि नाही जर सीता अर्पण रामाला जर केली ना, प्रभू रामचंद्र इथं आल्यानंतर मग ह्या वानरा पुढं आपलं काही चला नाही, हे एकला आलंय ती ह्याच्या पुढं आपली अकल बंद पडायला लागली. आणि प्रभू रामचंद्र जर इथं आल्यानंतर त्यांच्या मोर झुंजायला युद्ध करायला कोण उभा राहील रावणा, असं बिभीषण म्हणू लागले.
ऐसे ऐकोनी बिभीषण उत्तरा आणि देखोनी इंद्राजिता शिरण भेदरा परम चिंता दश शिरा देखोनी वानरा चळकाप.
वा हे असे शब्द बिभीषणाचे ऐकले महाराज. काही शेण्या माणसाचं बी ऐकावं लागतं महाराज, पण आता कलियुगामध्ये शेण्या माणसाचं कुणी ऐकणारी राहिली नाहीत महाराज. तसं बिभीषण सांगत होते, इंद्रजितानं ऐकलं, खरंय म्हणले, पण खरं कुठं चालतंय असं वाटायला लागलं. आणि रावणाला जर सांगाय गेलं, राजा रावण ऐकणाराच नव्हता. अशी अवस्था रावणाची होती महाराज. चांगलं सांगितलं तरी ह्या रावणाला कळत नव्हतं, म्हणून लंकेचा आता काय पुढं मात्रा करणार आहेत, टेंबा ठेवणार आहेत, दंडाना लंका जाळणार आहे. कशी जळाती आजच्या आद्यात नाही निघली तरी पुढल्या आद्यात निघणार आहे आणि आपल्याला ऐकायला मिळणारच आहे.
तरी इंद्रजिताची बुद्धी भिन्न आणि बिभीषण मने रिगावे शरण.
वा.
तरी म्या काय करावे आपण ऐसे रावण विचारी.
त्यावेळेस बिभीषणाचे शब्द हे खरे, पण खरे वाटते, पण खरे वाटून घेणारा रावण होता का? नव्हता. रावणाला खरं पटतच नव्हतं. जेवढं खोटं सांगा तेवढ्याचा संगतीचा रावण होता महाराज. आणि खोटं सांगितलं की वाहवा करायचा. ज्या वेळेस लंका महाराज मात्र्यानं त्या कुठं बसले होते शिखरावर, आणि त्यावेळेस कळ लावली, नाकामध्ये शेपूट घालून नगरीमध्ये पाण्याचा तोटा केला. आणि त्यावेळेस घरटीकार आले होते महाराज सांगायला. घरटीकारांनी सांगितलं, राजा रावणा काहीतरी लंकेमध्ये विघ्न असणार निर्माण झालंय. रावणाला खरं वाटलं होतं महाराज, खोटं वाटलं होतं. खरं सांगितलं रावण पटतच नव्हतं, असा तो रावण होता. आणि त्यावेळेस किती जरी जीव तोडून सांगितलं तरी बिभीषणाचं ऐकलं नाही महाराज.
तरी एकल्या वानरा भेन रिघावे श्री रामाशी शरण.
वा वा.
तरी मजा आले उणे पण करोनी छळन कपी मारू.
राजा रावणानं विचार केला महाराज, बुद्धी लावायला चालक रावण होता, डोकं असं चालवायचा रावण. रावण म्हणला एकलं एक वानर आहे आणि एकल्या एक वानर आलंय आणि त्या वानराच्या बेन बेन मी काय सीतेला घेऊन जाऊ काय रामाला शरण, जमणार नाही म्हणला रावण. आणि म्हणला काहीतरी छळण करू म्हणला, आणि छळण करून याला फसवून मारू म्हणला. कपट चिन्ह याच्याकडे सगळंच होतं महाराज, पण मात्र त्याचं सपाट करण्यासाठी हनुमानजी बी तसेच होते महाराज.
जैसा जटाई नाटोपता जाण मंग म्या मारिला करोनी छळन, तैसेची यासी घालोनी आन पुसोनी मरण कपी मारू.
राजा रावणाच्या लक्षात आलं महाराज, खोटं करायचं म्हणलं की लटकन लक्षात येतं महाराज माणसाच्या, आणि याला खोटं करायचं होतं, कुणा तरी छळण करायचं होतं, मारायचं होतं, म्हणून असणार राजा रावणाला बुद्धी सुचली महाराज. म्हणला जसा जटावी छळण करून मारला तसंच म्हणला या मारुत्र्याला छळण करून मारू. आणि मात्र्याला छळण करून मारल्यानंतर मग सीतेला कशाला घेऊन जायचंय, कशाला सीतारामाकडे अर्पण करायची, सगळं चुकलं असा रावण म्हणू लागला.
जशी जरी श्रीराम भक्त सत्यवादी असत्य न बोलती त्रिशुद्धी, तरी याचे मरणायाची बुद्धी छळनानुवादी मारावा.
वा वा. राजा रावणानं विचार केला, म्हणले राम भक्त आहेत आणि रामाचे भक्त असल्यानंतर राम भक्त कधी खोटं बोलत नाहीत म्हणले, आणि खरंच सांगतेत. म्हणजे जटावीने खरं सांगितलं होतं ना ह्याला, म्हणला तसाच मात्र बी खरं आपल्याला सांगन. आणि मग जटावीनं जसं सांगितलं तसं मात्र्यानं जर खरं सांगितलं तर त्या मात्र्याचं आपण म्हणले त्याला मारू. असा रावण बुद्या चलवितोय, कुठं चलवितोय? लंकेमध्ये सासणावर बसलेला आहे, पुढं हनुमानजी जवळच आहे, तिथं चलवितोय.
ऐसी विचारून युक्ती मंगदाई मुखी लंकापती.
वा वा.
स्तवू आधारीला मारुती मरण युक्ती पुसावया.
असं राजा रावणाने मनामध्ये जाणलं आणि दाही मुख दाही तोंड राजा रावणानं व्यक्तीच मांडली, मात्र्याची विनंती करायला सुरुवात केली. मात्र्याला आता राजा रावण मरण विचारतील, मग मात्रा रावणाला मरण सांगतील, कसं सांगतेत हे आपण जरा ऐकू.
तरी ऐके कपिंद्रा सावधान तुझ घालितो
श्रीरामाची आन
की तुझ कैसे निये मरण.
वा वा.
हे सत्य वचन मज सांगे.
ए हनुमंता, राजा रावणानं विचारायला सुरुवात केलं, ए मात्र्या तुला म्हणले रामाची आण घालतो आणि रामाची आण घालून तुझं मरण कशात आहे, कसं तुला मरण आहे हे सांग राजा रावण. असा रावण विचारू लागला.
ऐकोनी श्रीरामाची आण
वा वा.
हनुमान घाली लोटांगण.
वा वा.
मज सर्वथा नाही मरण
मरण
हे सत्य वचन लंकेश.
वा. ए रावणा, ज्यावेळेस मात्र्यानं रामाची आण घातली महाराजांना ऐकिलं, रामाची आण घातल्याबरोबर मात्र्यानं रावणाला लोटांगणच घातलं महाराज. लोटांगण घातलं आणि सांगितलं, राजा रावणा तो मला रामाची आण घातलीस म्हणले, पण मी सत्य बोलतोय, खोट बोलणार नाही, मला मरणच नाही म्हणले.
ऐसे परिसता कपी वचन गद गद हासे दशानन.
आनन
जे जन्मादी गर्भी मरण अमरण पण तुझ कैचे.
ज्यावेळेस मात्र्यानं सांगितलं महाराज मला मरण नाही, मग राजा रावण हसला महाराज. राजा रावण गदगदा हसला आणि म्हणला, जो जन्मालाय ना त्याला मरण आहे, जो गर्भात जन्माला तो असणारा मरणाला चुकला नाही म्हणला, त्याचं सुद्धा मरण आहे म्हणला, आणि तू मात्र मरण नाही म्हणतो असा रावण म्हणतो.
मग रावण वदे हनुमंता मिथ्या वंदे नको श्रीराम भक्ता.
आणि तुका वदसी मिथ्यावरता निज व्रतता मज सांगे.
राजा रावण बुद्धीनं भ्रष्ट होता महाराज. रावणाला काय खरं सांगितलं पटत नव्हतं, मात्रानं सांगितलं होतं. पण ज्या वेळेस तू राम भक्त आणि राम भक्त कसे आहेत, रामाच्या भक्ताला जर त्या प्रभू रामचंद्राची आण घातली, देवाचं नावात खोटं बोलत नाहीत म्हणले, आणि तू का म्हण खोटं बोलायलास, तुझ्या मुखातून का खोटं आलंय म्हणले, मरणाला भेटतोस काय की, म्हणून तू खोटं बोलतोस हनुमंता, असा रावण म्हणू लागला.
जैसा जटायू सपुसोनी मरण त्यासी मारिले करोनी छळन.
वा वा.
तैसेची मजई करीसी जाण तेने भय वंदे मिथ्या.
आता मात्र्याने बी सांगितलं महाराज, मात्र्या म्हणले याला खरं सांगून जमतंय वय, याला जरा काहीतरी सांगावं लागतंय म्हणले खोटच. मात्र्या म्हणले रावणा मला बेव वाटलं. कसं वाटलं? जटावेला फसविलंस आणि मारलंस, तसंच मला तू मारतोस का काय राजा रावणा, ह्याची मला भीती निर्माण झाली म्हणून मी खोट बोललो, असं मात्र्या म्हणू लागले.
तरी मरण वय जयांचे चित्ती मंग त्यासी कैची श्रीराम भक्ती.
वा वा.
देह लोभ्या श्रीराम प्राप्ती कदा कल्पांती असेना.
राजा रावणानं सांगितलं ज्याला देहाचा लोभ आहे आणि देहाला जो धरून बसतो म्हणले महाराज, त्याला कशाचं रामाचा लोभ आहे, कशाची रामाची आठवण आहे, आणि ती राम भक्त आहेत काय म्हणला नाही. तसं म्हणला तुझ्या देहाचा विचार करायला रामाचा भक्त तू नाहीस, रावण मारुत्र्याला म्हणू लागले.
ऐसे परोपरी प्रबळ ज्ञान योगता बोले दशानन तरी परदारा चोरी आपण हे जाणते पण कोण रावणा.
ए रावणा, मला जरा भीतीच वाटली म्हणले, आणि तुझी भीती पाळून मी असणार खोटं बोललो, दुसऱ्याच्या स्त्रिया चोरून आणण्याचा तुझा धर्म आहे म्हणले, आणि परहाराचं दुसऱ्या स्त्रीचं हरण करतोस, अशी अवस्था रावणा तुझी, एवढा तर नीच रावणा तुझ आहेस. असं मात्र समोरासमोर महाराज त्याच्या पुढं बसलेले आणि पुढं बोलतेत, मात्राला भीती बी नव्हती. आणि जर रावण काही बोला गेला तर दोन टोल्या देण्याची शक्ती हनुमानजीकडे होती महाराज.
तरी मरण वय कासावीसी आणि सीता चोरोनी स्वय पडसी तो तू आम्हासी कविसी मरण भयासी का भीत.
हा हा हा. राजा रावणा तू बी म्हणला तसंच केलंच ना, तुझ्या मरणाची भीती वाटली, मुकाट्या गेलास, सीतेला चोरलस, रामाच्या बाणाची भीती घेतलीस आणि चोरून पळालास, मग तुला कशी भीती रावणा? असं मात्र उत्तरला उत्तर महाराज देत होते.
त्या ठिकाणी रावण ऐकत होता, पण रावण बुद्धी चालतच होता. काय रावण करतोय, काय विचार करतोय, ऐका पुढे.
वर्मी खोचला लंकानाथ, मंग त्यासी सांगे हनुमंत, ऐक माझा मरणार्थ, तुझ यथार्थ सांगेन.
वा. आता मात्र्यानं सांगितलं, रामाच्या बेन बेन पळालास ना रावणा, तू मरणाच्या बेनला बेलास, इतका तर रावणा तू धटस म्हणले. आणि मग वर्माला जरा खोसलं ना राजा रावणाच्या हृदयाला लागलं महाराज. आणि पुन्हा मात्र्या त्याला सांगू लागले, आता मरण अवस्था कशामध्ये मरण आहे, मी कसा मरल हे मात्र्या रावणाला आता सांगतील महाराज.
मी या सत्य बदलो नाही तुझसी, जे मरण नाही माझे देहासी, तरी मरण आहे पुच्छासी, ते मारिसी तै मी मरे.
वा. ए रावणा, मी तुला आता खोट बोललो म्हणले. कसं बोललो? माझ्या देहाला मरण नाही, पण आता खरं सांगतो म्हणले, सत्य सांगतो रावणा, ऐक, माझ्या शेपटाला मरण आहे म्हणले, पण माझ्या देहाला काही मरण नाही रावणा, नीट ऐक रावणा, पुन्हा बी सांगतो म्हणले, ऐक.
चला पुढील वाचक भास्कर महाराज जीवाची वाडी आणि सूचक आमच्या गावचे लाडके, ज्यांनी काय घागरवाड्यामध्ये सुरुवातीला रामायण दाखविलं, आमच्या आबाली सहकार्य केलं, ते हरिभक्त परायण बाबूराव तांदळे महाराज, त्यांना बाबांनी बोलविलं, ते आपल्या बाबाच्या दारात आले. तसं तर त्यांनी आद्याचा शेवट करावा, पण त्यांची परिस्थिती योग्य नसल्यामुळं त्यांना जाण्याची गडबड आहे. हरिभक्त परायण बाबूरावजी तांदळे महाराज हे सूचक. प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय.